आता बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी केलेल्या आरोपांची. सरपंच देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंसह दहा जणांना सह आरोपी करा अशी मागणी anjali damania यांनी केली आहे. सगळं धनंजय मुंडेंच्या माहितीत झालंय असा आरोपही anjali damania यांनी केलाय. बालाजी तांदळे, शिवलिंग बोराडे, सारंग आंधळे या सगळ्यांना मेसेज पाठवण्याचं काम देखील मुंडेंच्या फोनवरूनच होत होतं असा आरोपही दमानिया यांनी केलाय. प्रकरण शेकायला लागलं तेव्हा तो आरोप कराड किंवा स्वतःपर्यंत पोहोचू नये म्हणून या लोकांना अटक करून तिथल्या तिथे प्रकरण निपटवा असं म्हटलं गेलं आणि यासाठी dhananjay munde प्रयत्न करत होते असंही दमानिया यांनी म्हटलंय. त्यामुळे थेट आणि गंभीर स्वरूपाचे आरोप आता anjali damania यांनी केलेले आहेत. आतापर्यंत आपण पाहिलं होतं जरांगे पाटील यांनीही अशा स्वरूपाचे आरोप केलेले आहेत.
तर याच्यात धनंजय मुंडेंचा दबाव होता, पोलिसांना दबाव होता, या सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांना दबाव होता, म्हणून बालाजी तांदळेंनी स्वतः देशमुख कुटुंबाला सांगितलेली माहिती अशी की आम्हाला पोलिसांनी या आरोपींना शोधलेलं नाही, आम्ही गाड्या फिरवून, आमच्या एकांना त्यांनी सांगितलं साठ सत्तर गाड्या, दुसऱ्यांना सांगितलं धनंजय देशमुखला म्हणाले दोनशे गाड्या फिरवून आम्ही या आरोपींचा शोध घेतला. म्हणजे सगळं प्रकरण त्यांच्यावर शेकलं जावं आणि यांच्यापर्यंत ते सगळं येऊ नये. तर माझी पहिली मागणी की सगळ्यांना सह आरोपी कर. आता चार्जशीटमध्ये अनेक गोष्टी आलेल्या नाहीयेत, त्यात जे जे पोलीस अधिकारी होते ज्यांनी प्रचंड मदत केली त्यांचं कोणाचंही नाव त्या चार्जशीटमध्ये नाही, त्या कोणाचंही स्टेटमेंट देखील चार्जशीटमध्ये नाही. ती पूर्ण दोनशे लोकांची यादी आहे, त्याच्यात ना राजेश महाजन आहे, ना राजेश पाटील आहे, ना महाजन आहे, ना गीते म्हणून जे एल सी बीचे अधिकारी होते जे सुद्धा त्या खंडणीच्या दिवशी उपस्थित होते, त्या कोणाचीही स्टेटमेंट नाही. आणि त्या एल सी बीचे जे गीते होते त्यांनी प्रचंड प्रमाणात मदत केली होती या सगळ्या टोळीला.
तर लालसिंग राजपूतची मुंबईमध्ये वीस ते बावीस माणसांची टोळी आहे. घरं जमिनी बळकवणं कांदिवलीमध्ये सुरूच असल्याचा आरोप anjali damania यांनी केलाय. दरम्यान राजपूत हा शिंदे गटाचा नेता असून आदेश देऊनही राजपूत विरोधात कारवाई होत नाही असंही दमानिया यांनी म्हटलंय.
सगळीकडे आम्ही जे म्हणतोय दहशत होतीये, दहशत होतीये, तसाच एक प्रकार आता कांदिवली, गोरेगाव मालाड कांदिवलीमधल्या एक जो नेता सो कॉल्ड नेता आहे त्याचं नाव आहे लालसिंग राजपुरोहित. लोकांच्या घरं बळकावणं, ऑफिस बळकावणं, झोपडी झोपड्या बळकावणं, जमिनी बळकावणं ह्या व्यक्तीवर आणि त्याच्या सहकाऱ्यांवर वीस ते बावीस एफ आय आर्स आहेत आणि असे टोटल जर आपण केले त्यांच्या टोळीचे जवळजवळ पस्तीस एफ आय आर त्या लोकांवर आहेत. मी शिंदे गटाला विनंती करते की जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुमच्या कार्यकर्त्यांनी ते ऑफिस खाली करून या कुटुंबाला द्यावं. या कुटुंबाची परिस्थिती बघा, मध्यमवर्गीय सगळी माणसं आहेत, त्यांना ही जी दादागिरी, ही जी दहशत सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी चालवली आहे ना, ही महाराष्ट्रात आता आपल्याला बंद करायची.